वा, काय घातली? इकडे इकडं इकडे ये. काय घातली? इविन घातली. घागरा घातली, घागरा. चुंदी. छान आवडलं.
म्हणजे गाठी.
हा, नंदी घालती. देऊ नको हा. नाही द्यायचं. हा, नाही द्यायचं. गोल फिर. हा, गोल फिर. इकडे ये, इकडे ये, इकडं इकडे ये. हा, फिर आता गोल. <laughs> किती आवडलं? आवडलं का? छान आहे का? तू छान आहे का? हा, तू फिर बरं गोल गोल. कशी फिरते अनु? अगं बाई. हा, दुधी घालती तुझी. नको देऊ, माझा आहे म्हण. हा, नाही घ्यायचं. हा. अनुचाय फट्टा मारीन. हम्म. छान दिसतंय तुला लय. कोण आणलंय? पूजा माऊ आणलंय ना? पूजा माऊ आणलंय ना? पूजा माऊनी आणलंय ना? छान. असं छान. चला. आहा आहा, अन्वी लय छान दिसती. हा? हा, पूजी माऊ आणली. Thank you, thank you म्हणा पूजी माऊला. Thank you म्हण. हा, म्हणती ना, म्हणती ना thank you.
Mummy बोल.
घेतो. नको देऊ. माझं आहे. हा.